गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, वीरा करिअर अकॅडमीमध्ये मी विकास ओवळे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजचं सेशन आहे आपलं 23 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडी. तर त्या अनुषंगाने आजचं सेशन इम्पॉर्टंट आहे, कारण की काही जागतिक खेळ जे झाले त्याच्यामध्ये भारताच्या खेळाडूने कांस्य पदक जिंकले. तसेच काही जागतिक घडामोडीसुद्धा झाल्यात, त्याच्यामध्ये आपण काय काय आहे ते बघणार आहोत समोर. तर चला वेळ न घालवता जाऊया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच वीरा करिअर अकॅडमीला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. आपलं हे सेशन डेली बेसिसवर आहे, तर सगळ्या विद्यार्थ्यांनी याची दखल घ्यायची आहे. तुम्हाला याची PDF सुद्धा मिळते, तर टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल तुम्हाला, तर त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करत चला. चला तर वेळ न घालवता घेऊया पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे आपला, 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताचा रौनक दहिया याने कोणते पदक जिंकले आहे? सध्या जागतिक कुस्ती स्पर्धा चालू आहे, तो 17 वर्षापेक्षा कमी आहे, ठीक आहे, खालील म्हटलं 17 वर्षापेक्षा कमी आहे आणि त्याने कांस्य पदक जिंकले मित्रांनो, ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे. तर किती वजनी गटामध्ये जिंकली याने? तर ती जिंकली आहे मित्रांनो 110 kg या वजनी गटामध्ये त्यांनी कुस्ती लढली होती आणि त्यांनी कांस्य पदक जिंकले आहे, ठीक आहे. तर ही स्पर्धा चालू कुठे आहे? तर ही स्पर्धा 17 वर्षाखालील जी जागतिक कुस्ती स्पर्धा आहे ही चालू आहे जॉर्डनमध्ये मित्रांनो, ठीक आहे. कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर ती जॉर्डन या देशात आयोजित करण्यात आली आहे. तर तुम्हाला हे प्रश्न असेही बनतात, ठीक आहे, त्यामुळे हे दोन प्रश्न बनवले, कोण जिंकला, कुठे स्पर्धा होते, सगळं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. खालीलपैकी कोण इंस्टाग्रामवर सर्वाधिक फॉलोअर्स, ठीक आहे, सर्वाधिक फॉलोअर्स असणारा भारतीय सेलिब्रिटी ठरला आहे, ठीक आहे, भारतीय सेलिब्रिटी ठरला आहे. कोण ठरला असेल यातला? रोहित शर्मा, सलमान खान, अजय देवगण का विराट कोहली? तर तो ठरला आहे विराट कोहली, ठीक आहे. सगळ्यात जास्त इंस्टाग्रामवर फॉलोअर असणारा भारतीय सेलिब्रिटी विराट कोहली ठरला आहे. भारतात उत्पादन झालेल्या ग्रीन अमोनिया कोणत्या देशात निर्यात करण्यासाठी करार करण्यात आला आहे? ठीक आहे, तर हा जपान या देशामध्ये झालेला आहे, ठीक आहे. ग्रीन अमोनिया हा निर्यात करणार आहे आपण जपान देशाशी. दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? कोणती परिषद आहे? जागतिक हळद परिषद कुठे आयोजित करण्यात येणार आहे मित्रांनो? तर ही मुंबई इथे आयोजित करण्यात येणार आहे आणि दुसरी जागतिक आहे, ठीक आहे. भारत आणि पोलंड देशाच्या राजनैतिक संबंधाला किती वर्ष पूर्ण झाली? मित्रांनो याला झालेली आहेत 70 वर्ष पूर्ण, ठीक आहे.
आता हे का बरं 70, आता हा प्रश्न का कसा बनू शकतो? तर मित्रांनो प्रश्न हा बनणार आहे. ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंड देशाला भेट देणारे किती वर्षातील पहिले पंतप्रधान ठरले आहे? किती वर्षातील? म्हणजे 70 वर्ष जरी आपण पोलंड देशाशी संबंध आहेत आपले, पण गेली 45 वर्ष, किती 45 वर्ष आपण त्यांना भेट दिलेली नाही आहे. ठीक आहे. त्यामुळे 45 वर्षात मध्ये पहिले पंतप्रधान ठरले ज्यांनी पोलंडला जाऊन भेट दिली आहे. कोणत्या देशात हनुमानाच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले आहे? ठीक आहे. आता हनुमानाची मूर्ती कोणत्या देशात अनावरण झाले? तर ते मित्रांनो अमेरिकेमध्ये झाले. ठीक आहे. अमेरिकेमध्ये हनुमानांची मूर्ती आवरण्यात आली आहे, म्हणजे उभी करण्यात आली आहे. तर अमेरिकेमध्ये पण कुठे? तर टेक्सास येथे. ठीक आहे, दिले आहे मी अमेरिकेच्या टेक्सास येथे किती फूट उंच हनुमानाची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे? तर ती आहे मित्रांनो 90 फूट. ठीक आहे. तर नाव काय देण्यात आलेलं आहे माहिती आहे का मित्रांनो? हे मोस्ट IMP आहे, स्टॅच्यू ऑफ युनियन. ठीक आहे, त्या मूर्तीचं नाव देण्यात आलं आहे. 90 फूट मूर्ती आहे ती आणि अमेरिकेच्या टेक्सास इथे आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, IMP असणार आहे, स्टार करून ठेवायला. 17व्या दिव्य कला मेळावाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर हे आयोजन करण्यात आले मित्रांनो छत्तीसगड येथे. तर छत्तीसगडमध्ये कुठे? तर छत्तीसगडमध्ये ते रायपूर येथे. ठीक आहे, रायपूर येथे. आणि याचं उद्घाटन कोण केलेलं आहे? तर याचं उद्घाटन केलं आहे डॉक्टर वीरेंद्र कुमार. असाही प्रश्न पडला तर तुम्हाला हे माहिती पाहिजे. उद्घाटन. ओके. 8वा फिफा अंडर 17 महिला विश्वचषक 2024 कुठे होणार आहे? तर हा होणार आहे मित्रांनो डोमिनिकन रिपब्लिक. ठीक आहे, डोमिनिकन रिपब्लिक इथे होणार आहे. तर याच्यात किती ते कधी खेळला जाणार आहे, म्हणजे कोणत्या कालावधीत खेळला जाणार आहे हा महिला विश्वचषक? तर हा होणार आहे मित्रांनो 16 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर. ठीक आहे, या कालावधीत हा खेळला जाणार आहे. आता त्याच्यामध्ये भारताचं काय योगदान आहे? तर मित्रांनो हे बघा, फिफा अंडर 17 महिला विश्वचषकमध्ये 2024ची जी काही स्पर्धा होती ते सहाय्यक पंच म्हणून निवड झालेले रिओलांगधर, ठीक आहे. आता हे भारतीय आहेत तर यांचे पंच म्हणून तिथं सहाय्यक पंच म्हणून निवड झालेली आहे. तर हे कोणत्या राज्यातील आहे असा प्रश्न परीक्षेला पडू शकतो. तर ते आहे मित्रांनो मेघालय. ठीक आहे, मेघालय या राज्याचे आहेत. महाराष्ट्र राज्यातील पहिले सोलार व्हिलेज ठरलेले मन्याची वाडी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो कुठे आहे? हे सातारा जिल्ह्यातले आहे. मागे बी याच्यावर काही प्रश्न घेतले होते आपण, तर याच्या 1-2 तारखेच्या वेळेसच आपण याची डिटेल्स एक टॉपिक घेतला होता, हा करंट अफेअरमध्येच कव्हर केला होता, तर नक्कीच ते बघा तुम्ही. 19व्या CII Bharat Africa व्यापार परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर हे उद्घाटन झाले मित्रांनो जगदीप धनखड यांच्या हस्ते. प्रश्न कसे वाटले तुम्हाला नक्की मला कळवायचे, कारण की जे काही प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतो हे एकदम जागतिक लेवल म्हणा किंवा भारतातले म्हणा किंवा महाराष्ट्रातले म्हणा, हे सगळे टॉपिक इथे कव्हर करतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेला असा कोणताच टॉपिक राहणार नाही. तर राजकीय राहतं, भारतातीलही राहतं आणि महाराष्ट्रात घेतोच घेतो आपण. ठीक आहे, हे सगळे टॉपिक तुम्हाला चारही टॉपिक इथे तुमचे कव्हर होतात. लक्षात घ्या मित्रांनो, Daily current affair session रोज करत चला आणि मित्रांमध्ये शेअर करायला मात्र विसरायचं नाही आहे, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, PDFसाठी जॉईन करा Telegram channel. Thank you for watching. आणि मागचे जे काही व्हिडिओ आहेत ते सगळ्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला भेटूया उद्या सेशनमध्ये.